तर मंडळी आता शाळा चालू होणार आहे, तर अद्वैतची पण शॉपिंग झालेली आहे थोडीफार. तर तुम्हाला दाखवते अद्वैतने काय घेतलेलं आहे. ही अनार्या बघा आमची कशी मस्ती करते. तर अद्वैत दाखव तू काय शॉपिंग केलं. इकडे समोर आहे, इथे इथे मागे जा, मागे जा.
अजून
हां, अद्वैतने घेतलेले 3D bag बघा, अशी घेतलेली आहे. दाखव काय आहे तुझ्या बॅगमध्ये मॅजिक. खाली बस, खाली बसून दाखव.
नाही. हे देखा हमारा कमाल.
त्याला हे खूप आवडलं आहे. क्वालिटी पण चांगलीच घेतलेली आहे, स्टोअरमधून घेतलेली आहे स्कूल बॅग.
हे बघा अंग्रेजी. हे बघा पापड
3 पिक्चर आहेत 3Dचे. अजून हे कर.
आणि
डोरेमॉन हा कोण आहे काय माहिती.
हा पापड
अच्छा, आणि हा next
racing car, racing.
Racing car. Okay, आद्याच्या पप्पाने पण बॅग घेतलेली आहे.
मी दाखवतो. हे बघा, हे बघा पप्पाची बॅग.
त्यांना ऑफिससाठी लॅपटॉप बॅग दाखवा, असं दाखवा, लांब लांब. हे बघा अशी घेतलेली आहे, मस्त आहे. याची पण क्वालिटी खूप छान आहे. 1 2 3 आतमध्ये इकडे आहे ना, पुढे लॅपटॉप ठेवायला पण आहे स्पेस. आणि ना ही, हां, आणि ही डबल झिपर आहे, याच्यातून पाणी जात नाही आतमध्ये. डबल झिपर घेतलेली आहे बघा. तुम्ही पण बॅग घेत असाल तर अशी झिपवालीच घ्या, जेणेकरून पाणी जात नाही आतमध्ये. हे बघा असं लावल्यानंतर ना, हे बघा असं होतं झिप. आणि पुढे मला हे फ्रंटचं खूप आवडलं, छान वाटते. खूप बॅग बघितल्या पण आज ते कपडा चांगला नव्हता, कापड चांगलं नव्हतं. मग इथे पण बघा पेन वगैरे ठेवण्यासाठी असे सगळे आहेत. तर अशी यांनी घेतले. त्याचबरोबर घेतलेले आहेत नवीन टी शर्ट.
आणि
पटापट पटापट दाखवा, वेळ नाही आपल्या यूट्यूब फॅमिलीला. अरे हात नको हलवू, थांब,
मला पण
एक एक असं दाखवते ना. हे बघा हे एक टी शर्ट घेतलेलं आहे, असं छान वाटतं त्यांना घातल्यावर. ट्राय करून बघितलं आत्ताच. आणि ना हे मरून कलर हा त्यांना खूप सूट होतो, म्हणून आता हे डल झाले ना, म्हणून पुन्हा आम्ही मरून कलरचंच घेतलं आहे. न्यूयॉर्कचं, न्यूयॉर्कला जायला नाही भेटलं म्हणून काय झालं, त्याचं टी शर्ट यूज करतोय. दाखवा, असं लावून दाखवा ना, असं फक्त. हां, हे बघा असं आहे, ह्याची प्रिंट आहे ना ती अशी आहे. तर उद्या जात आहेत अद्वैतचे पप्पा नाशिकला आणि आम्ही एकटेच असणार आहे. बघा घातल्यानंतर असं दिसणार आहे. आणि ते दाखवा दुसरं टी शर्ट, दुसरं टी शर्ट. हो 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 ग बाई, काय झालं? अनार्या अनार्या उघडे म्हणून दाखवत नाही. कुठे गेला दुसऱ्याचं टी शर्टचं कवर? तर अद्वैत काय बोलायचं होतं तुला, बोल आता.
मला आता ना योगा दाखवतो आता मी.
अद्वैतच्या पुस्तकांना कवर वगैरे घालून झालेला आहे.
हे बघा.
आता अद्वैतला फक्त टिफिन घ्यायचा. टिफिन पण आहेत भरपूर, पण त्याला आतमध्ये स्टीलचं कवर असलेलं टिफिन घ्यायचं आहे. त्याची जुनी बॅग आहे पण ती खूप खराब झाली, आतनं सर्व कचरा निघतो.
हे बघा, ही सात मी.
तर तुमची पण शाळेतले तुमच्या मुलांची स्कूलची शॉपिंग झाली की नाही नक्की कॉमेंट करून सांगा आणि असेच माझे ब्लॉग बघत राहा.
The next day.
तर मंडळी गुड मॉर्निंग सर्वांना, जय भीम, जय शिवराय. आणि एक मिनिट, टीव्हीचा आवाज कमी कर, टीव्हीचा आवाज कमी कर.
तर मला
I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर मंडळी आज आम्ही घरात तिघच आहोत, अद्वैत, मी आणि अनार्या. त्यासाठी कारण की अद्वैतचे पप्पा गेलेले आहेत नाशिकला आणि आम्ही तिघच आहोत. आणि मला तर रात्रीची खूप भीती वाटते. दिवसा आम्ही तिघच असतो नेहमी, पण रात्रीची मला खूप भीती वाटते. तर ओवी आलेली आहे गावावरून, तर मी ओवीला बोलवलं आहे. ओवी माझ्या तुम्हा सर्वांना तर माहिती आहे, मोठ्या दिराची मुलगी आहे आणि ती आलेली आहे. तर बघा आल्या आल्या तिने लाडूला घेतले.
ही बघा. हाय गाय, कसे आहात तुम्ही?
सगळे मजेत आहेत.
ए तेव्हा तिकडे बघ, बाय तिकडे बघ.
आज लाडू
ती बघ, ती बघ, ये.
तिला मोबाईल दाखवला का लगेच. तर आली, चेंज वगैरे केले. आता आम्ही थोड्याच वेळात जेवायला बसू.
आणि हे
आणि ना ह्या अद्वैतने एक पराक्रम केला. थांब ना, अद्वैतने एक पराक्रम केला. माझी ब्लूटूथ आहे ना वरून फ्रीजवरून पाडली. त्याला बोली मोबाईल घेऊन ये. त्या मोबाईल घ्यायला गेला, सगळ्या सकट सर्व खाली धडधड धडधड आणि सगळं ब्लूटूथ तोडून टाकली. आणि ती काय आता व्यवस्थित होत नाहीये. तर मग आमचे दादा कामाला आहेत त्याच कंपनीमध्ये, तर त्यांच्याकडून ही अशी ब्लूटूथ घेतलेली आहे, आणलेली आहे. ओवी मला गिफ्ट घेऊन आलेली आहे. तर आपण आता ही ओपन करूया आणि बघूया कशी आहे. आपण बघूया, ओपनिंग करते मी ब्लूटूथचं. या चंबू
<laughs>
हे तर लागे.
ए,
हे नको रे, नको रे, खाईल ना ते वेड्या.
शाणाच आहे
तर ढँग. हा ग्रे कलर दिलेला आहे दादांनी. व्हाईट आणलं ना मला. नाही रे, ग्रे कलर ना
तो, वाईटच आहे ते वरचं, फक्त ते हे स्टीलच आहे.
स्टीलचं. अरे वा वा, एक नंबर. फोटो पण क्लिक.
आला.
बघू बरं मला.
तर आपण हा खोल.
हे बघा.
छान आहेत रे, एक नंबर आहे रे. ते पहिल्यापेक्षा वेगळं आहे ते. सोड, अयो निघत नाही.
<laughs>
या या गाईज या, मस्त आहे, एक नंबर आहे. बघू शकता तुम्ही. मला ॲक्च्युली काम करता करता व्हिडिओज वगैरे बघायला किंवा फोनवर बोलायला मस्त आहे. Thank you so much दादा.
तर असेच आमचे व्लॉग बघा. आता ओवी आलेले आहेत. आज आम्ही धमाल मजा मस्ती थोडे रील बिल काढू. आता काय आम्हाला कामं नाही, <laughs> तर आम्ही तिघच आहोत. तर व्लॉग कंटिन्यू करा. यांची मस्ती बघा, यांची मस्ती बघा.
बापरे.
इकडे बघू, हसते का बघू दे, बघू दे लाडू. तर मंडळी मी काही शूट घ्यायचं विसरली. ओवी आली होती तर थांबा, पहिला मी अनाऱ्याचं दाखवते. अनाऱ्याने काय वेअर केलं आज. हे बघा माझी लेक, छोटूसा पेटीकोट घातलाय.
आणि मी सांगणार होता तुम्हाला.
छोटूसा बघा, हे बघा छोटूसा. ए लाडू से हाय.
आणि
अयो हे काय, हे काय <laughs>
मला पण सांगायचंय, आम्ही पिझ्झा काढला आणि
सांगते थांब ना. तर ओवी आलेली तर मी शूट घ्यायचं विसरली, कारण की आम्ही ना पिझ्झा वगैरे बनवला होता आणि पिझ्झा पार्टी केली, नंतर आईस्क्रीम पार्टी केली, त्यानंतर कॉफी वगैरे बनवली. आणि रात्री पण झोपताना आम्हाला 1-1.5 वाजले झोपता झोपता. अशीच म्हणजे मजा मस्ती करत होतो. त्यानंतर रील्स बनवले आम्ही दोघींनीसुद्धा. तर माझ्या रील्स चॅनलला मी अपलोड करतेच आहे, एक केलेली आहे ऑलरेडी आणि अजून करतेच आहे. तर मंडळी तुम्हाला तर माहिती आहे ओवी आली होती आणि ती 6 वाजता गेली निघून, कारण की उद्या स्कूल आहे. अद्वैतची पण उद्यापासून स्कूल स्टार्ट होते, त्याच्यामुळे तिला जावं लागलेलं आहे. आणि अरे बघा माझी कसं छोटूसा, बाय उभी राहा, स्टँडअप. बघा कशी छोटूसा पेटीकोट वेअर केलेला आहे लाडूनी माझ्या. <laughs> तर ओवी आली तर ओवीच्या ह्याच्यामध्ये आम्ही शूट घ्यायचंच विसरलो. ती जाताना पण तिला मी पैसे वगैरे देत होती, त्या गडबडीमध्ये शूट घ्यायचंच विसरली. आणि ती आली होती तेव्हा पण पिझ्झा वगैरे बनवला होता. त्यानंतर पिझ्झा पार्टी केली, आईस्क्रीम पार्टी केली, त्यानंतर मटण वगैरे बनवलं होतं मी, भाकरी भात असं भरपूर काय काय मेजवानी तिच्यासाठी होत्या. म्हणजे तिच्यासोबत अद्वैतनी पण खाल्लं, मी पण खाल्लं, असं नाही की तिने एकटीनेच खाल्लं. त्यानंतर कॉफी वगैरे बनवली आता संध्याकाळी जाताना. आणि खूप बरं वाटत होतं ती आली तर, करमून गेलेलं आम्हाला. तर अद्वैतचे पप्पा नाशिकला गेलेले म्हणून तिला बोलवलं होतं स्टेसाठी. तर आता येतील अद्वैतचे पप्पा थोड्या वेळाने, 10 वाजेपर्यंत येतील. आता वाजलेले आहेत 9. तर खूप मिस करतोय ओवी तुला आम्ही. आणि घर एकदम खाली खाली झालेलं आहे, रिकामं वाटतंय कारण बडबड बडबड. आणि आम्ही ना छान छान रील्स पण काढलेले आहेत माझ्या चॅनलला, तुम्ही बघू शकता. आणि अद्वैतला तर खूप बरं वाटत आहे ना बाबू. तर अद्वैत उद्या स्कूलला जाणार आहे. माझा लेक गेलेला आहे सिनियर KGला, तुम्हाला तर माहितीच आहे.
चिन्या किती गेला यायला गेलाय.
ए डिव्हिजन आहे पण सिनियर KGला गेलेला आहे. ज्युनियरमधून सिनियर KGला गेला आहे. ज्युनियरमध्ये डी डिव्हिजन होती आणि सिनियरमध्ये ए डिव्हिजन आहे, समजलं. तर त्याला पण बॅग वगैरे तुम्ही बघितलंच, बॅग वगैरे घेतलेले आहे त्याला.
आणि
तर असेच आमचे व्लॉग बघत राहा.
आणि आम्हाला आम्ही अजून घेतो, आमची अजून शॉपिंग आहे आणि म्हणून आम्ही कंपास पण घेतोय.
तर त्याला टिफिन बॉक्स वगैरे घ्यायचा आहे, तर त्याचे पप्पा बोले मी आल्यावर घेऊ. लाडू तू का बच्चा नर्वस आहे? का नर्वस आहे बच्चा? हां, पप्पा नाही म्हणून. तर माझी थोडी तब्येत बरी नाही आहे, मला ताप आला होता दुपारी. तर काय करणार, कोणच नाही, उठून बसून करावं लागतं स्वतःचं स्वतःला. अनर्याकडे पण लक्ष द्यावं लागतं, अद्वैतकडे पण लक्ष द्यावं लागतं. ते जर घरी कोण वयस्कर व्यक्ती असते तर बरं झालं असतं, जेणेकरून बाळांना तरी बघितलं असतं दोघांना असं. तर तुम्ही माझे व्लॉग असेच कंटिन्यू बघा, मी त्यातूनच तुम्हाला एंटरटेनमेंट करायचा प्रयत्न करते, है ना. असेच माझे व्लॉग बघत राहा.
The next day.
Good afternoon सर्वांना, जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर आज अद्वैतचा शाळेचा पहिला दिवस आहे सिनियर KGचा. तर बघा अद्वैत कसा रेडी झालेला आहे. त्यांनी सांगितलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला आवर्जून दाखव की मी कसा तयार झालो आहे, माझी नवीन बॅग. तर मी त्याचा लुक दाखवते तुम्हाला.
हे बघा आणि हे बघा.
ही बघा अद्वैतची 3D bag. ही अशी रोज तो वेगवेगळे पिक्चर हे करून जाणार आहे स्कूलला. तसं स्टडी पण करायचं काय? वॉटर बॉटल घेतले ना?
हे बघा.
तर अद्वैतची स्कूल पहिला सकाळी होती, 7:30 सॉरी 8 वाजता बस यायची त्याची, पण आता 1:30ची स्कूल झालेली आहे.
बाबा, हे बघा.
तर आजचा फर्स्ट डे आहे, तर अद्वैतचे पप्पा जाणार आहे सोडायला, त्याच्यासाठी खाडा केलेला आहे आजचा दिवस. अद्वैतच्या पप्पांनी कालच नाशिकवरून आले रात्री. तर बघा बघा, आणि लाडू बघा, लाडू बघा. <laughs> तर कसा वाटतो माझ्या लेकाचा लुक नक्की कमेंट करून सांगा.